सूरज खूपच सरळ साधा मुलगा आहे. जेव्हापासून त्याची बायको रूपा लग्न होऊन त्या घरात सून म्हणून आली तेव्हापासून तिला खूप काही सहन करावे लागले. तसं तर सूरज रूपावर खूप प्रेम करत होता, पण सासरच्या इतर लोकांच्यापेक्षा तो खूप वेगळा होता. रूपाचे सासू सासरे रूपावर खूपच वर्चस्व गाजवत असायचे. त्यामुळे रूपाला कुठे काहीही बोलायला येत नव्हते. रूपाची नणंद सीमाचे सुद्धा तसेच वागणे होते. ती वहिनीला केव्हाही काहीही बोलत, पण रूपाचा लहान दीर संजय असा नव्हता. तो खूपच समजूतदार मुलगा होता. यामुळे अगदी विचारपूर्वक तो आपल्या वहिनीसोबत वागत असे. त्यांच्यासोबत अगदी आदराने बोलत आणि त्यांचे दुःख व्यवस्थित समजून घेत. पण सूरजला रूपाचे दुःख कळतच नव्हते. सूरज रूपाला जास्त काही बोलत नव्हता, पण तिची खूप काळजी घ्यायचा. सूरजची सर्वात मोठी कमजोरी हीच होती की जेव्हाही त्याच्या घरातले त्याच्यासमोर रूपाला काही बोलायचे तेव्हा तो त्यांचा विरोध करत नसे. रूपाला कळत होते की ते त्याचे आई-वडील आहेत, त्यामुळे तो त्यांचा विरोध करणार नाही. पण लहान बहीण सीमा ती सुद्धा आपल्या वहिनीचा अनादर करायची एकही संधी सोडत नसे. पण सूरज तिलाही काहीही म्हणत नसे. रूपाच्या आत्मसन्मानाची त्या घरात काहीच किंमत नव्हती. तिला असे वाटायचे की तिच्या नवऱ्याने तिच्यासाठी आवाज उठवावा, पण सूरज ना स्वतःसाठी कधी काही बोलत ना तिला बोलू देत. सूरजचे असे म्हणणे होते की हे सर्व काही काही दिवसांपुरतेच मर्यादित असेल, नंतर आई-वडिलांचे वय झाल्यानंतर सर्व काही आपोआप व्यवस्थित होईल. कारण उगाचच वायफळ बोलून त्याला नाती तोडायची नव्हती. मी तुझी काळजी घेतो ना, त्यामुळे जसे चालू आहे तसेच चालू राहू दे. रूपाचे दुःख कदाचित सूरज समजून घेतच नव्हता. सर्व काही सहन करत करत रूपाला सुद्धा सर्व गोष्टींची सवय झाली होती आणि गुपचूपपणे ती सर्वांच्या गोष्टी ऐकत. पण हो, कधी कधी तिचा धीर संजयला ती तिच्या मनातल्या गोष्टी सांगत, कारण त्या घरात संजयच असा एक होता जो तिचे दुःख पाहत होता आणि समजून घेत होता. पण तो काय करू शकणार होता, कारण तो तर तिचा दीर होता. तिच्या आधारासाठी आवाज उठवणे हे तर तिच्या पतीचे काम आहे. त्याने अनेक वेळा सूरजला सांगितले सुद्धा होते की दादा, तू वहिनीच्या सन्मानासाठी आवाज का उठवत नाहीस? वहिनीला घरात प्रत्येक व्यक्ती हवे ते बोलून निघून जातात. त्यांना घरातील सदस्य समजतच नाही. तिला घरात काम करणारी मोलकरीण समजली जाते. पण तू तुझ्या बायकोबद्दल कधी काही बोलतच नाहीस. तुझ्या बायकोचा या घरातील मानसन्मान हळूहळू पूर्णपणे नष्ट होईल आणि एक दिवस ती मोलकरणीचं आयुष्य जगू लागेल. पण सूरज उलट संजयला म्हणाला की तुझे लग्न अजून झाले नाही, त्यामुळे तू अशा गोष्टी करत आहेस. एकदा तुझे लग्न होऊ दे, मग बघतो की तू तुझ्या बायकोची किती साथ देऊ शकशील, तेही आपले आई-वडील आणि बहीण भावाच्या विरोधात जाऊन.
ज्या नात्यामध्ये आपण मोठे झाले आहोत आपण त्यांच्या विरोधात बोलू शकत नाही आणि पत्नीला वाईट का वाटणार जेव्हा तिचा नवरा तिचा सन्मान करत आहे. मी तर रूपाच्या सन्मानाबाबतीत कसलीच कमतरता केली नाही ना तिला कोणत्या गोष्टीची कमी पडू देतो ना तिला कधी काही त्रास देतो. हे सर्व तुझ्या डोक्याचे विचार आहेत. रूपा खूप खुश आहे. संजयला माहीत होते की सूरजदादाच्या समोर डोके फोडले तरी काही उपयोग नाही, कारण त्याला काही कळत नाही. हळूहळू असेच दिवस जात होते. सीमाचे आता लग्न झाले होते, पण ती सुद्धा जेव्हाही माहेरी यायची तेव्हा रूपाचा अनादर करण्यात कसलीही कसर सोडत नसे. आणि आता सुद्धा सूरज काही बोलत नव्हता. त्याचे आई आणि वडील रूपासोबत वाईट वागतच होते. संजय जेव्हाही या सर्व गोष्टी पाहायचा तेव्हा त्याने विचार केला होता की तो आपल्या बायकोसोबत असे कधीही काहीही होऊ देणार नाही आणि आपली बायको रूपा वहिनीसारखी आयुष्य जगणार नाही. खरं तर यात सूरजदादाची चूक आहे की त्याची पत्नी सर्व काही सहन करत आहे. असो, अशा प्रकारे हळूहळू दिवस निघून गेले आणि संजयचे सुद्धा लग्न झाले आणि संजना त्या घरात लहान सून म्हणून आली. आता जो खेळ इतक्या दिवसापासून रूपासोबत तिचे सासू सासरे आणि नणंद सीमा खेळत होते तोच खेळ संजनासोबत खेळण्याचा प्रयत्न करू लागले. पहिल्याच दिवशी संजना उशिरा उठल्यावर सासूने तिला टोमणे मारले की तुला तुझ्या आईवडिलांनी असेच संस्कार दिले आहेत का की सकाळी इतक्या उशिरा 6 वाजता उठून बाहेर यायचे. संजना गुपचूपपणे सासूला पाहत होती, कारण ती नवीन नवरी होती. आता सीमा तरी कुठे मागे राहणार होती. तिने सुद्धा संधीचा योग्य फायदा घेतला आणि म्हणाली, अगं आई, या वहिनीला तिच्या आईने काहीही शिकवले नसेल, म्हणूनच हिला फक्त मेकअप करणे, सजून धजून फिरणे एवढ्याच गोष्टी येत असणार. नाहीतर काय, चल लवकर आंघोळ वगैरे करून स्वयंपाकघरात कामाला लाग. इथे तू मुलगी नाहीस की तुला शिजवलेलं अन्न आयतं मिळेल. हे सर्व ऐकून संजना आश्चर्यचकित झाली. ती लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच नवीन सुनेला इतक्या वाईट पद्धतीने कोणी कसं काय बोलू शकतं. तोपर्यंत रूपाचे सासरे सुद्धा तिथे आले आणि म्हणाले की सुनबाई, येथे पहाटे लवकर उठण्याची सवय लावून घे. हे तुझे माहेर नाही. सकाळी 5 वाजेपर्यंत आंघोळ वगैरे करून तू स्वयंपाकघरात दिसली पाहिजे, नाहीतर तुझे काही खरे नाही. संजनाला काही कळत नव्हते की काय बोलावे. तोपर्यंत संजय खोलीतून बाहेर आला. तो बऱ्याच वेळापासून बाहेरचे आवाज ऐकत होता आणि वाट पाहत होता की आई बाबा आणि बहीण केव्हा एकत्र येतील, म्हणजे त्या तिघांना एकत्र तो उत्तर देईल. त्याचे आई वडील आणि बहीण सीमा तिघेही तिथेच उभे राहून संजनाला टोमणे मारत होते आणि सूरज आणि रूपा एका कोपऱ्यात उभे राहून सर्व काही पाहत होते. तितक्यात संजय मोठ्या आवाजात म्हणाला, खबरदार, जर माझ्या पत्नीसोबत कोणी असं बोलण्याचा प्रयत्न केला तर. ती या घरची सून आहे आणि तिला या घरात पूर्ण मान सन्मान मिळाला पाहिजे. तिची काय चूक झाली? इतक्या पहाटे 5 वाजता उठून स्वयंपाकघरात जाऊन ती काय करणार?
अरे काय करणार म्हणजे काय, 5 वाजता उठून सर्वांचा नाश्ता बनवेल, आम्ही तोपर्यंत उठून येऊच. अरे जेव्हा ती 5 वाजता नाश्ता बनवायला जाईल तेव्हा 6 वाजेपर्यंत नाश्ता बनवून तयार होईल आणि आमची आंघोळ झाल्यावर आम्ही नाश्ता करून घेऊ. अहो तुम्ही सर्वजण स्वतः 7 वाजता झोपून उठतात तर ती 5 वाजता उठून स्वयंपाकघरात काय करणार? त्यामुळे अशा वायफळ गोष्टी माझ्या बायकोला यापुढे बोलण्याची काहीच गरज नाही. तिचे जे काही कर्तव्य आहे ते ती व्यवस्थितपणे निभावेल, पण तिच्यासोबत कोणीही काहीही वाईट गोष्टी केल्या तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. आणि सीमाताई, सर्वात आधी तू तुझे सासर व्यवस्थित सांभाळले नाहीस आणि आता माहेर सांभाळायला आली आहेस. माझ्या बायकोला संसार शिकवण्याच्या ज्या गोष्टी तू करत आहेस तर तू तुझ्या स्वतःमध्ये किती संस्कार आहेत ते मला चांगलेच माहीत आहेत. तू इतकी बेकार आहेस की कधी स्वतःच्या सासरी राहत नाहीस, प्रत्येक वेळेस माहेरी पडून असतेस. यावर संजयची आई म्हणाल्या, खबरदार जर तू सीमाला काही बोललास तर. बायको येताच आपल्या बहिणीवर रुबाब दाखवत आहेस. पण संजय आज गप्प राहणार नव्हता. तो म्हणाला की माझी बायको या घरात माझ्या विश्वासावर आली आहे आणि तिच्या मानसन्मानाची काळजी घेणे माझे कर्तव्य आहे. मी सूरजदादा नाही की तुम्ही वाटेल तेव्हा माझ्या बायकोचा अनादर कराल आणि मी सहन करत राहीन. यापुढे सर्वांनी लक्षात ठेवा की मी माझ्या बायकोसोबत नेहमी उभा असेल. जर तिला कोणी काही बोलले तर मी विसरून जाईन की तुम्ही माझे जवळचे आहात. माझा एकच नियम आहे की आदर करा आणि आदर मिळवा. ज्या प्रकारे माझ्यासाठी तुम्ही महत्त्वाचे आहात त्या प्रकारे माझी बायकोसुद्धा माझ्यासाठी महत्त्वाची आहे आणि मी तिच्या सन्मानाबद्दल काहीही तडजोड करणार नाही. ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा. या सर्व गोष्टी संजयने अशा प्रकारे सांगितल्या की सर्वांना कळले की जर कोणी संजनाला काही बोलण्याचा प्रयत्न केला किंवा रूपासारखी संजनाला वागणूक दिली तर संजय त्या व्यक्तीला सोडणार नाही, कारण संजय सूरजसारखा नव्हता. आणि त्या दिवसापासून घरात कोणीही संजनाला कसलेही टोमणे मारले नाही. संजना त्या घरात आरामात राहत होती, पण ती हेही बघत होती की रूपाचा म्हणजेच तिच्या जावेचा त्या घरात काहीच आदर नाही, कारण सूरजने इतकं सर्व काही झाल्यानंतर सुद्धा रूपाबद्दल कधी काही आवाज उठवला नाही. संजयने अनेकदा समजावले होते की रूपाच्या लग्नाच्या इतक्या वर्षानंतर सुद्धा तसेच वाईट आयुष्य जगत आहे, कारण घरातील सर्वजण रूपाला बोलण्याची संधी सोडत नव्हते. पण संजनाला या सर्व संकटांचा कधीही सामना करावा लागला नाही.
कारण प्रत्येक पावलावर तिचा नवरा तिच्यासोबत उभा होता. यामुळेच हे सर्व पाहून आता हळूहळू संजना त्या घरात मान वर काढू लागली आणि ती सुद्धा रूपाला काहीही बोलू लागली, कारण तिला माहीत होते की रूपा कधीच उलट उत्तर देणार नाही आणि तसेच सूरजदादा सुद्धा तिला काही बोलणार नाही. त्यामुळेच ती सुद्धा रूपाला काहीही बोलून निघून जात. त्या दोघांमध्ये हीच एक कमतरता होती की ते दोघेही सर्वांचे ऐकत आणि उलट उत्तर देत नव्हते. खरं तर ते दोघेही घरातील मोठा मुलगा आणि सून होते. घरातील प्रत्येक गोष्टीवर मात्र लहान मुलगा आणि सून वर्चस्व गाजवू लागले. अशाच एके दिवशी रूपाची सासू अंगणात घसरून पडल्या, कारण पाऊस पडला होता आणि अंगण पूर्णपणे भिजले होते. पण तिची सासू मात्र रूपाला दोष देत होती की तिने अंगणातील पाणी व्यवस्थित पुसले नाही. जर सर्व पाणी वायपरने ढकलून व्यवस्थित पुसून घेतले असते तर त्या घसरून पडल्या नसत्या. पण आता रूपा यावर काय बोलणार होती, कारण रिमझिम पाऊस चालू होता. रूपा फक्त इतकंच म्हणाली की यामध्ये माझी काय चूक आहे, पाऊस अजून चालूच आहे, अंगण कसे काय सुकणार? रूपा इतकंच म्हणाली तर लगेचच सासूने तिच्यावर हात उचलला. तरीसुद्धा सूरज काहीही बोलला नाही. रूपा गुपचूप उभी राहून रडत होती की तितक्यात संजय तिथे आला आणि म्हणाला की वहिनी, तू तुझ्या आदरासाठी काहीही का बोलत नाहीस? जोपर्यंत तू स्वतःसाठी स्वतः बोलणार नाहीस तोपर्यंत तुला काही कळणार नाही. तुम्हाला तुमच्याबद्दल कठोर पावले उचलावे लागतील. रूपा खूपच दुःखी होती आणि ती संजयला मिठी मारून रडू लागली, कारण तिचे दुःख तिच्या नवऱ्याला कळत नव्हते. तोपर्यंत संजना तिथे आली आणि तिला इतक्या दिवसात कळले होते की रूपाला या घरात किती मान आहे. आपली जाऊ आपल्या नवऱ्याला अशा प्रकारे मिठी मारून रडताना पाहून तिनेही टोमणे मारले की वा वहिनी, आता तू दिराला फसवायला निघालीस. तुला तुझ्या नवऱ्याकडून मन भरले नाही की माझ्या नवऱ्याला फसवत आहेस. हे सर्व संजना स्वतःच्या धुंदीत बोलत होती. तिला माहीत होते की असे काही नाही, पण तिला सुद्धा या घरात गेल्या अनेक दिवसापासून टोमणे मारण्याची आणि तसेच रूपाचे मन दुखावण्याची सवय लागली होती. त्यामुळे ती असे बोलली होती. पण आज तिचे शब्द तिच्यावरच भारी पडले. पण आज सूरजचा आत्मसन्मान तिच्या शब्दांना धिक्कारू लागला की तो असताना सुद्धा त्याच्या सीतासारख्या असलेल्या बायकोवर असा आरोप कोणी कसा काय लावू शकतो. सूरज मोठ्या आवाजात म्हणाला, खबरदार जर तू रूपाबद्दल एकही चुकीचा शब्द वापरलास तर. संजयला सुद्धा संजनाच्या अशा बोलण्यावर खूप वाईट वाटले. पण संजय सूरजला म्हणाला, खबरदार दादा, माझ्या बायकोवर अशा मोठ्या आवाजात बोललास तर. मी माझ्या बायकोवर कुणालाही अशा मोठ्या आवाजात बोलण्याचा अधिकार दिला नाही. माझ्या बायकोला बोलण्याचा अधिकार कुणालाही नाही. हे सर्व ऐकून तिथे संजनाला सुद्धा आपल्या नवऱ्यावर गर्व वाटत होता की बघा, एवढे सर्व झाल्यानंतर सुद्धा माझा नवरा माझ्यासाठी उभा आहे.
संजय पुढे म्हणाला, दादा, खरं म्हणजे सर्व चूक तुझी आहे. खरं तर सर्वांना वहिनीला बोलण्याचा हक्क तूच दिला आहेस. जेव्हाही सर्वजण वहिनीला काही बोलायचे तेव्हा तू त्यांना काहीच बोलत नव्हतास आणि त्याचाच फायदा आज सर्वजण घेत आहेत. आणि आता काल आलेली माझी बायकोसुद्धा त्याचा फायदा घेत आहे. दादा, मला माहीत आहे की माझी बायको खूप चुकीचं बोलली आहे आणि मी तिला तिची चूक दाखवून देणार आणि तिच्या वतीने मी तुझी माफी मागतो, पण तिला काहीही बोलण्याचा अधिकार मी तुला देऊ शकत नाही. मी तुला परत एकदा समजावू इच्छितो, कदाचित यावेळेस तुला कळले, कारण गोष्ट आता खूपच पुढे गेली आहे. माझ्या बायकोपेक्षा सर्वात जास्त चुकी तुझीच आहे की तू घरात सर्वांना इतकी सूट देऊन ठेवली आहेस की कोणीही वहिनीला काहीही बोलून निघून जातो आणि तू म्हणजे त्याचे उत्तर मागत नाहीस. यामुळे आज संजनासुद्धा असं काही बोलली की तुझ्या बायकोवर आरोप लावले गेले. तिने वहिनीबद्दल खूप वाईट शब्द वापरले तेव्हा वहिनीने तिला उलट उत्तर द्यायला हवे होते, पण तू न कधी स्वतः काही बोललास ना वहिनीला कधी काही बोलू दिलंस आणि हीच तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक आहे. जर संजनाने वहिनीला काही चुकीचे बोलले तर तू त्याला जबाबदार आहेस. तुझ्यामुळे गोष्टी इतक्या बिघडल्या आहेत. अजूनही वेळ गेलेली नाही. तू सुधारण्याचा प्रयत्न कर, नाहीतर तुमचे आयुष्य नरक होईल. आज सूरज आणि रूपाला खूप चांगल्या प्रकारे कळले होते की त्यांचा शांत स्वभाव आणि प्रत्येक गोष्टीत गप्प राहणे त्यांना जीवनातील कोणत्या वळणावर घेऊन आले आहे. सूरज आज मोठ्या आवाजातच बोलला होता. त्याचा आवाज ऐकून सर्व लोक अंगणात जमा झाले. सूरज मोठ्या आवाजातच म्हणाला की यापुढे जर कोणीही रूपाच्या बाबतीत अनादर करण्याचा प्रयत्न केला तर माझ्यापेक्षा वाईट कुणीही नसणार. रूपा या घरची मोठी सून आहे आणि तिला मोठी सून म्हणून आदर मिळाला पाहिजे. त्यामुळे जर यापुढे रूपाला काही बोलायचं असेल तर एका मर्यादेपर्यंतच बोलायला पाहिजे. चुकूनही कोणीही तिच्यासोबत उद्धटपणे बोलणार नाही तर त्याचा परिणाम बघण्याची तयारी ठेवा. आणि हो आई, आज तू रूपावर हात उचललास तर सर्वात पहिली आणि शेवटची चूक समजून मी तुला माफ करत आहे. जर यापुढे परत माझ्या बायकोवर हात उचलण्याचा प्रयत्न केला तर मी हे विसरून जाईन की तू माझी आई आहेस, कारण कोणतीही आई असं करू शकत नाही. जितका तुझा माझ्यावर हक्क आहे तितकाच रूपाचा सुद्धा माझ्यावर हक्क आहे. त्यामुळे जर घरातील कोणीही रूपावर हात उचलण्याची चूक केली तर रूपा सरळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घरगुती हिंसाचाराचा खटला दाखल करेल आणि या सर्वांसाठी मी तिची साथ देईन. आणि हो, यापुढे कोणीही रूपासोबत मोठ्या आवाजात बोलण्याचा प्रयत्नही करू नका. आणि सीमा, तू खबरदार जर रूपाच्या कोणत्याही बाबतीत तोंड उघडण्याचा प्रयत्न केला तर.
रूपाला बोलण्यापेक्षा जाऊन स्वतःचे सासर सांभाळ आणि तुझे लग्न झाले आहे आणि प्रत्येक महिन्याला माहेरी राहण्याची हौस आहे ना, तर आपल्या आईपुरतंच मर्यादित राहा. माझ्या बायकोच्या जवळ येण्याचा प्रयत्नही करू नकोस. सूरजचे रौद्ररूप पाहून सीमा थरथर कापू लागली आणि तिने विचार केला की आता ती जास्त माहेरी येणार नाही, ती तिच्या सासरीच तिचा वेळ घालवेल. आईने सुद्धा इशाऱ्यामध्ये म्हटले की सीमा, आता गुपचूप इथून निघून जा, कारण जर गोष्ट अजून पुढे गेली तर तुझ्यावर येईल. दोन्ही भावंड तुझ्यावर चांगलीच रागवली आहेत. पुढे सूरज म्हणाला, जर अजूनही तुम्हा सर्वांच्या डोक्यात गोष्ट शिरली नसेल तर मी आणि रूपा आज आणि आत्ताच्या आत्ता हे घर सोडण्यासाठी तयार आहोत. या अशा घरात नरकात जगण्यापेक्षा एका छोट्या खोलीत प्रेमाचे आयुष्य जगलेले बरे. असे बोलून सूरज रूपाला घेऊन खोलीत निघून गेला. आज सूरजचे रौद्ररूप पाहून सर्वांना कळाले की जर कोणी रूपाला काही बोलले तर त्याचं काही खरं नाही. आज लग्नाच्या इतक्या दिवसानंतर रूपालाही वाटले की तिला तिच्या नवऱ्याचे प्रेम मिळाले आहे. रूपा रूममध्ये जाऊन दीपकला मिठी मारून रडू लागली आणि म्हणाली, माझ्यासाठी आवाज उठवायला किती वेळ घालवलास, कारण माझ्या सर्व अपेक्षा तर भंग झाल्या होत्या. सूरजने रूपाची माफी मागितली आणि म्हणाला, तुला जितके सहन करायचे होते तितके तू सहन केलेस आणि हे सर्व माझ्या चुकीमुळे झाले. पण यापुढे आता सहन करण्याची गरज नाही. तू फक्त आरामात राहा आणि हो, जर तुला घरात कोणी काहीही बोलले तर तू लगेचच त्यांना उत्तर दे. कुणाचेही बोलणे ऐकण्याची गरज नाही किंवा जर तू बोलत असशील तर मी वेगळे राहण्यास सुद्धा तयार आहे, कारण तू खूपच त्रास सहन केला आहेस जे मी अजिबात समजू शकलो नाही. रूपा सूरजला मिठी मारून रडू लागली. तिथे संजय संजनाजवळ गेला. संजना गुपचूप उभी होती आणि तिला माहीत होते की तिने खूप चुकीचे शब्द वापरले आहेत, कारण बोलताना तिने या गोष्टीचा विचार केला नाही की ही गोष्ट इतकी वाढू शकते. तिला तर असे वाटले होते की नेहमीसारखे ती टोमणे मारून निघून जाईल. संजय तर तिला खाऊन टाकणाऱ्या नजरेने पाहू लागला आणि म्हणाला, तू जे काही केलेस त्याचे उत्तर तर मी तुला देणारच आहे. तुझी हिंमत कशी काय झाली माझ्या आणि वहिनीबद्दल असं बोलण्याची? संजयचा हा राग पाहून संजना आता पूर्ण घाबरली होती. ती स्वतःचा बचाव करत म्हणाली, अरे तू तू इतका का रागवत आहेस? मी तुला काय म्हणाले? मी तर वहिनीला असेच टोमणे मारले, मग यामध्ये एवढं रागवण्यासारखं काय आहे? आणि आता वहिनीला टोमणे मारले आहेत तर त्या बदल्यात दादांनी सर्वांना फटकारलं आहे, तर तू का इतका चिडला आहेस? तेव्हा संजय म्हणाला, हे बघ संजना, तू माझ्या आणि वहिनीबद्दल जे काही शब्द बोलली आहेस त्याने फक्त वहिनीच्या चारित्र्यावर नाही तर माझ्या चारित्र्यावरही प्रश्न निर्माण होतो.
जर माझ्यात आणि वहिनीच्या नात्यात काही चुकीचे असेल तर फक्त वहिनीच चारित्र्यहीन आणि मी चारित्र्यवान आहे असा अर्थ होतो का? जेव्हाही एखादी स्त्री अशा गोष्टी वापरते की समोरच्या स्त्रीला टोमणे दिले आहेत, तर असे नाही, उलट त्या स्त्रीने स्वतःच्या नवऱ्याच्या चारित्र्यावरच प्रश्न निर्माण केलेला असतो. तू आता जेव्हापासून लग्न करून या घरात आली आहेस तर घरात तुझ्यावर कोणीही प्रश्न करू शकत नाही, कारण प्रत्येक वेळेस मी तुझ्यासोबत उभा आहे. का? कारण कोणीही तुझ्या चारित्र्यावर प्रश्न निर्माण करू शकत नाही, चुकूनही नाही, कारण त्याला माहीत आहे की त्याला माझा सामना करावा लागेल आणि मलाही माहीत आहे की तू एक चांगली महिला आहेस. पण आज तू माझ्या चारित्र्यावर प्रश्न निर्माण केलास. वहिनीला तू जे काही बोललीस तर दादा आणि वहिनीलाच याबद्दल माहीत आहे, कारण त्यांचं नातं हे पती-पत्नीचं नातं आहे. पण तू स्वतःच्या नवऱ्यावर, म्हणजेच त्या नवऱ्यावर जो तुझ्यावर आंधळा विश्वास ठेवतो आणि प्रत्येक पावलावर तुझी साथ देतो, त्या नवऱ्याच्या चारित्र्यावर आज तू तुझ्या वाईट शब्दांनी बोट उचलले आहेस आणि यासाठी मी तुला कधीही माफ करणार नाही. संजनाला कळत नव्हते की ती सहजपणे ज्या गोष्टी बोलली त्या गोष्टी तिला इतक्या महागात पडतील आणि संजय तिच्या या गोष्टी इतक्या मनावर घेईल. पण संजयचे एकच म्हणणे होते की चारित्र्यहीन फक्त स्त्रीच नसते तर पुरुषसुद्धा असतो. तू वहिनीबद्दल असे बोलून मला चरित्रहीन सिद्ध केले आहेस. जरी जगाच्या नजरेत तू माझी बायको आहेस तरी मी तुझा आदर नेहमीच करेन, पण या बंद खोलीत तू सन्मान मिळवण्याचे सर्व अधिकार गमावले आहेस. हे ऐकून संजना शांतपणे जमिनीवर बसली आणि ती हा विचार करू लागली की मी माझ्या एका चुकीमुळे मी माझ्या नवऱ्याचे प्रेम कायमचे गमावले आहे. तर मित्रांनो, संजयने जो काही निर्णय घेतला तो योग्य होता का? कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.